Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
स्वर्गीय अनिल भाऊ बाबर राजकारणातले आणि तालुक्याचे असलेले दैवत म्हणजे आपल्या सर्वांसाठी अनिल भाऊ बाबर यांचं या ठिकाणी मी अभिनंदन स्वागत करतो, म्हणजे स्वागत करतो. तसंच माननीय आमदार अनिल भाऊ आणि तसेच आत्ताचे आमदार सुहास भैया यांचंही या ठिकाणी येऊन उद्घाटन केलं आणि आम्हाला पाठबळ दिलं, याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. भैया, सर्वांचे या ठिकाणी आलेल्या सांगोला असेल, जुंदगिंडी असेल, भाग्यनगर असेल, सरपंच, उपसरपंच तसेच सर्व या भागातल्या आलेल्या नागरिकांचं आमच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी या ठिकाणी गावाच्या वतीनं आभार मानतो. सर्वांचे नाव घेणं वेळेअभावी थोडं हे आहे. भैया, सांगायचं म्हणजे अनिल भाऊंना आम्ही लय जवळनं बघितलं. या गावाबद्दल अनिल भाऊंचं प्रेम म्हणजे काय हे स्वतः मी जवळनं बघितलंय. मी या राजकीय तुमच्या क्षेत्रात नसताना सुद्धा मी अनिल भाऊंच्या बद्दल बरंच काय जाणू शकतो, या गावाबद्दल असणारं प्रेम. भाऊ भैया, भाऊनी कधी गारडी आणि देवनगर ह्याच्यामध्ये कधी फरक ठेवला नाही, हे मला जवळून दिसलेलं आहे. आमच्या गावातले साशिंगा आणि देवनगर हे ग्रामपंचायत आमची वेगळी झाल्यानंतर काही प्रसंगी सरपंच असं पद्धतीचं आलं की गाव कसं चालवायचं ही सुद्धा अनुभव कमी असणारी लोक या गावामध्ये होती. पण भैया भाऊनी इथं सरपंच म्हणून आमदार असताना सुद्धा सरपंच म्हणून काम बघितलं. काही कामं न मागायचं आता सुद्धा भाऊनी ग्रामसेवकला तकडं बोलवून घ्यायचं आणि देवनगरचा हा प्रस्ताव द्या असं म्हणून सांगायचं. आणि काम गावात आल्यानंतर नारळ फोडायचं कोण काय ही प्रकार चालायचा. आम्ही भाऊंच्या जवळ जायचो, भाऊ रस्त्याची कामं आलीत आणि त्याचा नारळ फोडायसाठी तुम्ही या. भाऊ म्हणे टाका फोडून, माझ्यापाशी काय आहे. तसंच आता वाटलं मला, आता सुद्धा असंच होते का काय कोणास ठाऊक.
नाही काय, कारण भाऊचं प्रेम या देवनगरबद्दल काय होतं ही या देवनगरकरांना माहीत आहे आणि देवनगरकरांनी बी तेवढं भैया भरभरून भावना प्रेम दिलेलं आहे. इच्छा पुढच्या काळात देखील भैया आम्ही असंच तुमच्या पाठीशी आम्ही खंबीर उभा आहे आणि राहणार आहे. ज्या पद्धतीनं भाऊनी आमच्यावरती लक्ष ठेवलं किंवा प्रेम ठेवलं त्याच पद्धतीने भैया तुम्ही आता आमदार झाल्यापासून आमचं लक्ष आहे की खरंच तुमचं सुद्धा या देवनगरवरती लक्ष आहे. ज्या पद्धतीनं बाप असतो त्या पद्धतीनं बेटा असतो ही म्हण आहे भैया, बराबर तुम्ही ते चालवलेलं आहे आणि असंच तुम्ही तुमची उन्नती व्हावी, तुम्ही मंत्री व्हावं भैया, ही आपल्या तालुक्याचं स्वप्न खरंच अधुरं राहिलं. या प्रसंगी आज खरं तर भाव पाहिजे होतं, पण ती वेळ आपल्याला ना किंवा आपल्या नशिबात नाही. या ग्रामपंचायतीची इमारतीचा 3 वेळा नक्षा बदलला आणि भाऊनी स्वतः स्वतः आता जे काय सरपंचांनी सांगितलं ती ग्रामसेवक अण्णाला असतील, आमच्या गावातले नवीन दादा असतील, सरपंच स्वतः नकाशा बनवून भाऊनी दावला की देवनगरमध्ये अशा पद्धतीची ग्रामपंचायत झाली पाहिजे, अशा पद्धतीची ग्रामपंचायत झाली पाहिजे. आज त्याच पद्धतीनं भैया तुम्ही ग्रामपंचायत उभारण्याचा प्रयत्न केला आणि झाली. पण आज दुर्दैवानं आपल्याला भाव आपल्यात नाहीत, पण आपण नाहीत म्हणायचं नाही, भाव आपल्यात आहेत, फक्त आपल्याला दिसत नाही. हे समजून आपण चालायचं आहे. आणि भाऊनी ज्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीने भैया तुम्ही चाला. कार्यकर्ता म्हणून तुमच्या हमेशा पाठीशी कसली वेळ आली आणि काही आली तर एवढ्या सर्वांच्या समोर देवनगराच्या तर्फे हे देवनगर तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील. तुम्ही कधी भाऊनी कधी म्हणू शकता मनातली शंका आणलेली नाही. कार्यकर्ता माझा कुठे जर गेला आणि कुठल्या जर खुर्चीच्या बाजूला असला तर तो कार्यकर्ता माझा आहे ही भावना ठाम विश्वास असायचा. तसं आमचं बी कधी कधी होतं या प्रसंगी आम्ही बी कुठेतरी एखादा नेता बसतो आम्ही त्या बाजूला, पण ज्या पद्धतीनं भावनी कधी शंका धरली नाही त्या पद्धतीनं भैया तुम्ही धरू नका. आमच्यासाठी तुम्ही, मी वयानं मोठा आहे पण तुम्ही लहान आहे, मी माझ्यासाठी तुम्ही बारक भाव आहे. भैया भाव आमच्या जीवावर सर्व सोडून गेलेले आहे तुम्हाला. आम्ही कधी तुम्हाला या ठिकाणी देवनगर तुम्हाला कधी कमी पडणार नाही. देवनगरच नव्ह या 5 गावं तुम्हाला भैया कधी कमी पडणार नाही. या रेवशिदाच्या भूमीमध्ये पुन्हा एकदा मी भैया आपला आभार मानतो. ज्या पद्धतीनं भाऊंनी भाव भावच होते, भाऊंचं ज्या पद्धतीनं पळणं होतं त्या पद्धतीनं भैया त्या ताकदीनं तुमचं पळणं आम्ही लांबून बघतोय. पण भैया खरंच जनतेसाठी तळमळ काय की भैया तुम्ही जवळून भाऊची बघितलेले आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही काम चालू ठेवलेलं आहे. आज अशी परिस्थिती आहे, आज अशी परिस्थिती आली असते आपल्या भागामध्ये. भैया, आम्ही दुकान व्यवसायामध्ये आहे, मी 6वी शिकलेलो आहे, पण दुकान हा एक वस्तू आपल्याला वस्तूच म्हणा, देणगी म्हणा, ती घावली म्हणून आपला खानापूर तालुका या ठिकाणी सक्षम झाला. आणि आता ही परिस्थिती ती पाठीमागली परिस्थिती आहे. भरत आते असतील इथं बरीचशी दुकानदार मंडळी आहेत. भाऊ, अशी परिस्थिती आहे दुकानदारीमध्ये की आता चालणं अशक्य आहे. प्रत्येक ठिकाणी भांडवलदाराचं आणि प्रत्येकाचं ज्याच्याकडे भांडवल आहे तोच दुकानदार, तोच मोठा. पण भाऊ या देवरूपामध्ये एक आमदार म्हणून आपल्या तालुक्याला आले आणि भाऊ आमदार झाले एक देवाच्या रूपामध्ये, एक देवान माणसाच्या रूपामध्ये एक आमदार झाले आणि आपल्या तालुक्याला, दोन्ही तालुक्याला पाण्याचा सोर्स दिल्यामुळं आपल्या तालुक्याला आता पुढील वाटचालीसाठी दुकानदारीची सुद्धा भविष्यात जास्त गरज भासणार नाही असं मला वाटतंय. म्हणून त्यासाठी दैवत ही या दोन्ही तालुक्यासाठी दैवत म्हणून मानायला हरकत नाही. या ठिकाणी भैया मी विनंती करतो की खानापूर तालुक्याचा आपल्या सर्वांसाठी ते दैवत आहे, सर्वांच्यासाठी दैवत आहे. आमदार असतील ते पदवीसाठी असतील, पण ते दैवत आहे आपल्यासाठी. माझी एक विनंती आहे, विट्यासारख्या शहरामध्ये भाऊंचा एक चांगला शानदार एक पुतळा उभा करावा आणि सर्व त्या गलाय बांधवांनी त्या ठिकाणी स्त्रियांना आमच्यासारख्यांनी पहिला वाटा माझा असेल, भाऊंचा एक मोठा भव्य चौकामध्ये कुठेही एक विट्यामध्ये एक आदर्श म्हणून मोरल्या पिढीला, आदर्श म्हणून मोरल्या पिढीला त्या ठिकाणी भाऊंचं पुतळा उभा करावा अशी माझी इच्छा आहे भैया. आणि पुतळा का तर पुतळा येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्श असतो. पुतळा येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्श असतो. या तुम्हाला आम्हाला भाऊ कसे आहेत आपण जवळून बघितलंय, पण आमच्या पोरांना भाऊ कसे त्या पुतळ्याच्या मार्फतातून आदर्श या तालुक्यामध्ये घडावा, आजूबाजूच्या 4 तालुक्यामध्ये घडावा आणि भैया तेवढा पुढाकार तुम्ही घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि खरोखरच भाऊंचा एक मोठा पुतळा या ठिकाणी उभा करावा विट्यामध्ये, चारी बाजूने दिसेल असा. एवढा मी मोठा नाही पण मला एक वाटलं भैया मनातून, म्हणून भाऊंचं त्या ठिकाणी पुतळा भव्यदिव्य उभा करावा. भैया तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्ही रेवणसिद्धाच्या नगरी, रेवणसिद्ध वेताळ गुरुवाच्या कृपेने माझी खरंच इच्छा आहे, भाऊंची व्हावी अशी इच्छा होती, पण आमची राहिलेले शेवटची इच्छा म्हणजे भैया तुम्हाला मंत्रिपद भेटावं एवढी मी रेवशेताच्या चरणी अर्पण विनंती करतो. आणि मी काय राजकीय नाही, पण काय बोलण्याच्या वगात जर काय चुकलं असलं तर भैया क्षमा असावी, एवढं बोलून सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती आहे शैलेश.
सुरेश भाऊ असतील, अंकुश काका असतील, रोहन, सर्वजण आम्ही म्हणलं आता अनिल भाऊंना आपण ग्रामपंचायत कार्यालय मागायची कसल्याही परिस्थितीत. आम्ही सर्वजण अनिल भाऊंच्याकडे गेलो. अनिल भाऊंना म्हणलं असं असे आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे. मग त्यावेळेस अनिल भाऊ म्हणले आता वाढीव आले, आपण करूया चांगले. आणि फक्त तुम्ही एक त्यागी भाऊ नव्हते त्यावेळेस, मला काही जरा फॉलो घ्यायला पाहिजे त्याचा, तुम्ही एक 4 दिवसांनी या. शहाजीभाऊ नागपूरचा अधिवेशन असल्यामुळे शहाजीभाऊ तिकडे होते. आणि त्यावेळेस विशेष म्हणजे भैया अनिल भाऊने आम्हाला त्यांच्या मोबाईलवरचा फोटो काढून दावला की ग्रामपंचायत आपण अशी बांधायची, ग्रामपंचायत आपली अशी झाली पाहिजे. मला हे तुमच्या म्हणजे एवढं त्यांना ग्रामपंचायत देवनगरला ग्रामपंचायत झाली पाहिजे, कारण त्यांच्या डोक्यात कायम येत होतं. त्यानंतर 8 दिवसानं मी आणि आमचे सदस्य दीपक भाऊ जंगम गेलो, टेबलाच्या पुढं बसलो. काही अनिल भाऊन विचारलाय कशाला आलाय, डायरेक्ट बीडीओ साहेबांनी फोन लावला. बीडीओ साहेबांनी सांगितलं तुम्ही कुठं आहे, तर अनिल भाऊ ते म्हणले मी सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.